सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा सायंकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी, नाहीतर मग कोणी पाहुणे जर आले तर तेव्हासुद्धा तुम्ही अशा प्रकारचा झटपट नाश्ता तयार करू शकता आणि दिसायलाही खूप छान वाटते आणि खायला तर उत्तमच आहे आणि तेवढंच पौष्टिकसुद्धा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मुलं भाज्या खाण्यासाठी खूप कंटाळा करत असतात, त्यांना भाज्या अजिबात आवडत नाही. तर ह्या मिनी इडलीमध्ये मी भाजीसुद्धा लपवून ठेवलेली आहे. चला तर मग आत्ता रेसिपी कशी करायची ते बघूयात. नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी हे idli बॅटर तयार करून घेतलेलं होतं आणि ते माझ्याकडे शिल्लक होतं. पालक प्युरीसुद्धा माझ्याकडे शिल्लक होती. तर आज मी ह्या पालक प्युरीपासनं आणि उरलेल्या इडलीच्या बॅटरपासनं मस्त अशी miniidli तयार केलेली आहे. तर पालक miniidli म्हणू शकतो आपण ह्याला. तर मस्त अशी ही पौष्टिक आणि हेल्दी आणि लहान मुलांना टिफिनमध्ये जर दिली तर त्यांना नक्कीच आवडेल आणि ते टिफिनसुद्धा पूर्ण संपवून येतील. तर idli बॅटरमध्ये मी ही पालक प्युरी घालून घेतली आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर परफेक्ट अशी पालक प्युरी कशी तयार करायची ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर त्याची लिंक जी आहे ती मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा की परफेक्ट पालक प्युरी कशी तयार करायची आणि ती आठ ते दहा दिवस अजिबात खराब न होता कशी टिकवायची हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे ह्या बॅटरमध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि मिक्स करून बाजूला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत इकडे मी मिनी इडलीच्या प्लेटला तेल लावून घेत आहे. तर माझ्याकडे ह्या अशा छान मिनी इडलीच्या प्लेट आहेत आणि ह्या मी मिशोवरनं ऑर्डर केलेल्या आहेत. जर तुम्हाला ह्याची लिंक पाहिजे असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करून घ्याल. तर मस्त अशा ह्या मिनी इडलीच्या प्लेट आहेत. तर पाच मिनिटानंतर मी आता ह्या बॅटरमध्ये अर्धा पाऊच इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर मग आपण हे बॅटर जे आहे ते मिनी इडलीच्या प्लेटमध्ये टाकून देणार आहोत. तर ह्या miniidli ज्या आहेत ना तर त्या दिसायला पण खूप छान वाटतात आणि लहान मुलांना तर नक्कीच आवडतात. तर मिक्स केल्यानंतर लगेचच हे जे बॅटर आहे ते ह्या प्लेटमध्ये टाकून द्यायचं आहे आणि प्लेटला छान असं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे idli ज्या आहेत त्या अजिबात प्लेटला चिकटणार नाहीत आणि अगदी इझिली idli ज्या आहेत त्या निघतील. तर मी इथे संपूर्ण प्लेटमध्ये हे बॅटर भरून घेत आहे.
ह्यामध्ये आपण पालक प्युरी घातलेली आहे, त्यामुळे अत्यंत पौष्टिक अशा ह्या तयार झालेल्या आहेत आणि खायला पण खूप छान वाटतात. नेहमी आपण मोठ्या साईजच्या idli तयार करत असतो, पण ह्या मिनी इडलीसुद्धा दिसायला आणि खायला पण छान वाटतात आणि लहान मुलांना खरंच खूप आवडतात. त्यामुळे लहान मुलं तर अगदी मागून मागून खात असतात. आणि तिन्ही प्लेट भरल्यानंतर आणखीन माझ्याकडे थोडं बॅटर शिल्लक होतं, तर मी ह्या मोठ्या इडलीच्या प्लेटमध्ये टाकून दिलेलं आहे आणि चार पाच मोठ्या इडलीसुद्धा तयार केलेल्या आहेत. आता नेहमीप्रमाणे मी ह्या idli ज्या आहेत त्या वाफवून घेणार आहे. तर गॅसवर मी idli पात्रामध्ये थोडं पाणी घालून उकळायला ठेवलेलं होतं. आता ह्यामध्ये मी हा idli पात्रांचा जो स्टँड आहे तो ठेवून दिलेला आहे आणि पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर ह्या idli ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी इकडे इडलीसोबत खाण्यासाठी एक छान झटपट तयार होणारी टोमॅटोची चटणी तयार करून घेत आहे. तर इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत आणि असे रफली चॉप करून मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेत आहे. आणि बरेचदा आपण खूप वेगवेगळ्या प्रकारे टोमॅटोची चटणी करत असतो, तर ही आज मी थोड्या वेगळ्या प्रकारची टोमॅटोची चटणी करत आहे. तर मी टो टोमॅटो जे आहेत ते कट करून घेतले, त्यामध्ये आता काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे, किंचित हळदसुद्धा घातली आहे. आणि आता ही मिक्सरला फिरवून त्याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली, प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर छान अशी ही एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि ह्याला मी आता तडका देत आहे, फोडणी घालत आहे. तर छोट्या पॅनमध्ये मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे, जवळजवळ एक मोठा चम्मच तेल घातला आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये फक्त जिरं, मोहरी आणि हिंग घातलं आहे आणि त्यानंतर आता ही टोमॅटोची प्युरी घालून घेतली आहे आणि पाच मिनटं ही टोमॅटोची प्युरी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर एकदम झटपट अशी ही टोमॅटोची चटणी तयार होते आणि खूप मस्त वाटते ही. कुठल्याही पदार्थांसोबत खाण्यासाठी, idli असो, डोसा असो किंवा पराठे वगैरे असो, तर मस्त अशी ही झटपट तयार होणारी टोमॅटोची चटणी आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये ही चटणी तयार झालेली आहे. आणि पंधरा मिनिटांनंतर मी हा इडलीचा जो गॅस होता तो मी बंद केलेला होता आणि पाच मिनिटं ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर आता इडलीचा कुकर जो आहे तो उघडून घेतला आहे आणि सर्व प्लेट ज्या आहेत त्या बाहेर काढून घ्यायच्या आणि पाच मिनिटं त्यामधली वाफ जाऊ द्यायची आहे.
त्यानंतर मग ह्या idli ज्या आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार अशा ह्या मस्त idli तयार झालेल्या आहेत, miniidli तयार झालेल्या आहेत आणि खरंच खूप छान झाल्या होत्या. ह्यामध्ये जर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातल्या तर खूप पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा होतात आणि खायला पण छान वाटतात. तर मस्त अशा ह्या miniidli तयार झालेल्या आहेत. ह्या miniidli ज्या आहेत त्या नुसत्याच आपण चटणीसोबत खाऊ शकतो किंवा मी आता ह्याला तडकासुद्धा देत आहे. तर तडका देण्यासाठी पॅनमध्ये मी तेल घातलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि तीळ घातलेले होते, पांढरे तीळ, आणि थोडा कढीपत्ता घातलेला आहे. एकदम सिंपल असा हा idliला फ्राय करत आहे मी. तर मस्त अशा ह्या idli तयार होतात आणि खरंच इतक्या छान झालेल्या होत्या ह्या idli, एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या idli तयार झालेल्या होत्या. तर भाजी घातल्यामुळे अत्यंत पौष्टिक पण झालेल्या होत्या. पालकऐवजी तुम्ही ह्यामध्ये बीटचा वापर करू शकता, गाजरसुद्धा घालू शकता. तर खूप छान होतात ह्या idli तयार आणि लहान मुलांना खायला पण आवडतील आणि आपण भाज्या घातल्यामुळे अत्यंत पौष्टिक अशासुद्धा तयार होतील आणि मुलंसुद्धा मग खाण्यासाठी कंटाळा करणार नाहीत. तर मस्त अशा ह्या idli तयार झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि पालक मिनी idliची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन असते ना तर ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या कुठल्याही नवीन प्रकारच्या रेसिपीज अपलोड झाल्या की सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला माझ्या खूप विविध प्रकारच्या रेसिपीज बघता येतील. तर त्यामुळे नक्की बाजूला जे बेल बटन असते ते प्रेस करून ठेवा. तर छान अशा ह्या miniidli तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या miniidli ज्या आहेत त्या मी चटणीसोबत एन्जॉय करते आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा पद्धतीच्या ह्या palak miniidli. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.